नमस्कार, आपले Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, कर्मचाऱ्यांना ओंकार शुगर ग्रुपची पगारवाढ, आगामी काळ हंगामासाठी अधिक प्रोत्साहन मिळू शकेल, बाबुराव बोत्रे यांचा विश्वास. श्रीगोंदा तालुक्यातील हेडगाव फाट्यावरील गौरी शुगरसह ओंकार ग्रुपमधील साखर कारखान्यातील सर्व कर्मचाऱ्यांना वीस टक्के पगारवाढ करण्यात आली असल्याची माहिती ओंकार ग्रुपचे चेअरमन बाबुराव बोत्रे पाटील यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. कर्मचारी ही ओंकार ग्रुप ग्रुपची मूळ ताकद असल्यानं त्यांच्या कष्टामुळे ओंकार ग्रुपने अल्पावधीमध्ये महाराष्ट्रातील अठरा साखर कारखान्यांचे पुनर्जीवन करून साखर उत्पादना उत्पादन क्षमतेमध्ये भली मोठी वाढ केली आहे. ही वेतनवाढ कर्मचारी वर्गाप्रती त्यांनी केलेल्या परिश्रमाचे आणि त्यागाचे थोडे मोल आहे. ओंकार समूहामध्ये सध्या सोळा हजार पाचशे पेक्षा अधिक कर्मचारी कार्यरत आहेत. वीस टक्के पगारवाढ लागू केल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थैर्यात अधिक वाढ होईल. त्यांना आगामी गाळप हंगामासाठी अधिक प्रोत्साहन मिळेल असा विश्वास बाबुराव बोत्रे पाटील यांनी बोलताना व्यक्त केला. या पगारवाढीमुळे संपूर्ण कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four live साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.